काँग्रेस पक्षाकडे करण्यात आला आहे आणि आपण पाहतच आहे की इथं दंगलीसारखं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. या आपल्याला मालूम असेल तर की इथे चिखलफेकच्या आंदोलनामध्ये इथे होणारा असा बडा मोठा चिखल फेकताना तुम्हाला आणि चिखलफेकामध्ये तुम्हाला आंदोलनामध्ये इथे रस्त्यावर बसलेले आहे त्याच्या आंदोलन करण्यासाठी पाहू शकता. काँग्रेस पक्षाने झालेलं आंदोलन तीव्र चिखलण्यात आल्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी पूर्ण काँग्रेस पक्षाच्या आंदोलन विरोध जो चालू होता त्यासाठी पोलीस कर्मचारी आपली अत्यंत असं करून त्यांना काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना डिटेन करण्यासाठी इथे आलेले आहे आणि डिटेन करण्यासाठी त्यांना गाड्यामध्ये भरण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या Mission Bharat TV News चॅनलतर्फे असं आंदोलन तीव्र काँग्रेसने इथं आंदोलन करण्याचं असल्यास त्यांना डिटेन करण्यासाठी इथं पोलीस प्रशासनाने येतं भव्य असं यांना डिटेन करण्यासाठी गाडी आणलेलं आहे आणि इथं डिटेन करण्यासाठी जात आहे आणि काँग्रेस पक्षाचे सगळे आंदोलन करण्याचा तरी तीव्र गती दिसत आहे तुम्हाला. याच्यामध्ये तुमचं त्याच्यामध्ये महिला वर्ग सुद्धा आपल्याला दिसत आहे आणि काँग्रेस पक्षाचे हा आंदोलन ते चिकटण्यासाठी पोलीस कर्मचारी यांनी एक मोठी
सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार हाय हाय, बीजेपी सरकार हाय हाय, महायुती सरकार मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विकास भाऊ, कशासाठी आंदोलन करताय?
इथे आंदोलन चालू आहे आणि मला वाटते नागपूर शहरामध्ये काँग्रेसच्या नेत्यांच्या घरावर आंदोलन करायला पोलीस दुसऱ्या पक्षाच्या लोकांना परवानगी आणि आम्ही एखाद्या चौकात आंदोलन करत असलं तर आपलं पोलीस बळ वापरून आमच्या लोकांचे कपडे फाडतात. तर हा किती भेदभाव, हा किती पक्षपात आहे, हा सामान्य जनतेने पाहावा. आम्ही सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरलो आहोत.
अतुलजी, तुमचे शर्ट फाटलेलं आहे, कशामुळे फाटलं नेमकं?
पोलीस बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बीजेपी सरकार की तानाशाही नहीं।
ओ भाऊ, मागे मागे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मोदी सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद.
धर्मेंद्र प्रधान को पता था कि पेपर लीक होने के बाद मोदी जी को पता था, उसके बाद भी उनको शिक्षा मंत्री उनको कंटिन्यू किया. दूसरी बात ये होती है कि देश की अर्थव्यवस्था किस तरीके से चरमराई है, ये किसी से छुपा नहीं. एक सामान्य माँ बाप अपने बच्चे को पढ़ाने के लिए पूरी जमा
त्यांचे पालक परिश्रम करून, पैसा गोळा करून त्यांना त्या तिथपर्यंत पोहोचवतात. लीक होणं हे किती अचानक पेपर लीक होत आहे आणि मुलांचं नुकसान आहे. एकेका मुलाला सारखे मार्क्स, 50च्या वर मुलांना सारखे मार्क्स कसे मिळू शकतात? आणि जो मेरिटची यादी होती, तर ज्या ज्या मुलांना 620 मार्क मिळाले, 617 मार्क कसे मिळाले, 717 मार्क कसे मिळाले? आणि पेपर लीक होऊनही एक्सेप्ट केलं लोकांनी, 30-30 लाख रुपये घेऊन पेपर मुलांना देण्यात आला त्यांचा. आणि जे प्रश्न मुलांना येत नव्हते त्या रिकामी जागा सोडायला लावली, ते कबूल केलं आणि त्यांचा पेपर सोडवून देण्यात आला. तर बस बाकीच्या मुलांचं काय काय भविष्य? देशातील मुलं जे इमानदारीने अभ्यास करतात आणि त्यांचे पालक पैसे खर्च करतात, त्यांचं काय? आत्महत्या करायची वेळ मुलांवर आली आहे. तर या सरकारने कबूल करावं की यांच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये अशा प्रकारची धांदली होते. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलं होतं की आमची सरकार आली तर आम्ही पेपर लीकच्या पासून मुक्ती करू आणि आम्ही एक कानून बनवू, आणि हे लोक ते गोष्ट एक्सेप्ट करायला तयार नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. आणखी एक मुद्दा आहे, शेतकऱ्यांचा खूप मोठा मुद्दा आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. सोयाबीनचा भाव अजूनही 4000 रुपये आहे, जो 12,000 राहायला पाहिजे होता. यांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने 14मध्ये आश्वासन दिलं होतं की आम्ही भाव वाढवू, तेही नाही झाला. MSPची गॅरंटी देऊ म्हटलं, MSPची गॅरंटी दिली नाही. आणि कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि ही सरकार गप्प बसली आहे. आणि बरेच मुद्दे आहे. आणखी जे जे एज्युकेशनचा मुद्दा आहे तो एक मुद्दा आहे, ते त्याच्यामध्ये धांदली आली. आणि नोकरी 30 लाख नोकऱ्या देशामध्ये खाली आहे, पण अजून एकही ॲडव्हर्टाईज काढत नाही. सगळं प्रायव्हेटायझेशन करून ठेवलं आहे आणि रस्त्यावर सगळे महागाई, महिला सुद्धा त्रस्त आहे, महागाईने सगळ्या महिला त्रस्त आहे. सिलेंडरचे भाव वाढले आहे, कांदा, भाजीपाला, भाजी, सगळ्या गोष्टीचे भाव वाढले आहे, सगळ्या गोष्टींनी त्रस्त झाल्या महिला. तर आम्ही याचा सगळा निषेध करतो. या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा आम्ही पूर्ण निषेध करतो. माझं नाव संगीता वालदे, मी राज्य सचिव आहे किसान काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश किसान काँग्रेस.
Thank you, thank you madam.